नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आपण आपल्या देशाचा शहात्तरवा प्राजक प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत. सव्वीस जानेवारी दिवस हा प्रत्येक भारतीयांसाठी खूप खास आणि महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या राष्ट्रीय सण म्हणून प्रजासत्ताक दिवस अर्थात गणतंत्र दिन साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू होऊन भारताला पूर्ण प्रजासत्ता घोषित करण्यात आले. त्यामुळेच हा खास दिवसाच्या दरवर्षी सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. Republic day. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला पूर्ण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाची राज्यघटना लोकशाही बनवण्याच्या उद्देशाने तयार करण्याचे काम सुरू झाले. या कामाला दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. त्यानंतर हे तयार झालेले भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाच्या संविधान सभेने स्वीकारले. पुढच्या वर्षी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संपूर्ण देशात ही राज्यघटना लागू झाली. सव्वीस जानेवारीच्या दिवशी संपूर्ण देशामध्ये राष्ट्रध्वज फडकवला जातो. दिल्लीमध्ये देखील राष्ट्रपतींच्या हस्ते हा राष्ट्रध्वज फडकवला जातो. मात्र तुम्हाला माहिती आहे का, आपला राष्ट्रध्वज फडकविण्याचे नियम आहेत. दोन हजार दोन सालाआधी सामान्य भारतीयाला फक्त स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन ध्वजारोहणाची परवानगी देण्यात आली होती. मात्र सव्वीस जानेवारी दोन हजार दोनपासून यात बदल करण्यात आले. कोणतेही नागरिक कोणत्याही दिवशी ध्वज फडकू शकतो असा नियम तयार केला गेला. मग ध्वज फडकवण्याचे नियम कोणते, चला ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तिरंगा ध्वज हा नेहमी लोकर, सूत, सिल्क किंवा खादीपासून तयार केलेला असावा. झेंड्याचा आकार नेहमी आयताकारच असायला हवा. लांबी आणि रुंदीचे प्रमाण प्रमाण तीन दोन असे असावे. झेंड्यामध्ये केशरी रंग खालील बाजूस ठेवून झेंडा फडकू नये. तिरंगा कधीही पाण्यात बुडवू नये. झेंड्याचे कोणत्या प्रकारचे नुक नुकसान करू नये. तिरंगाच्या कोणताही भाग जळालेला असल्यास तसे तिरंगाबद्दल अवमानकारक टिप्पणी केल्यास तीन वर्षाचा कारावास किंवा दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात. फडकविलेला तिरंगा त्या स्थितीत कायम राहायला हवा. फाटलेला, मळलेला, चुरगळलेला तिरंगा फडकू नये. त्यावर योग्य पद्धतीने पुढील पुढील पद्धतीने नीट व्यवस्थित करावा. तिरंगा एखाद्या मंचावर फडकवला असल्यास वक्ता भाषण करत असताना तिरंगा त्याच्या उजवीकडे असणे आवश्यक आहे. तिरंगा एखाद्या मंचावर ध्वजापेक्षा इतर कोणताही झेंडा किंवा पताका उंच किंवा त्याच्यावर किंवा त्याच्याबरोबर लावू नये. सु सूर्योदयापासून ते सूर्यास्ता दरम्यान तिरंगा फडकविता येतो. तिरंगा कधीही जमिनीवर ठेवता येत नाही. झेंडा अर्ध्यावर ठेवून फडकू नये. काही प्रसंगी सरकारी आदेश असल्यावर सरकारी इमारतीवरील तिरंगा अर्ध्यावर आणण्यास मनाई आहे. तिरंगाचा व्यावसायिक वापर करू नये. तिरंग्याचा गैरवापर कोणी करत असेल, तिरंगा वस्त्र म्हणून वापरत असेल किंवा शहीद जवान वगळता कोणीही मृतदेहाभोवती तिरंगा लपेटत असेल तर तो तिरंगाचा अपमान असतो. शिवाय जर एखादी व्यक्ती कमरेच्या खाली वस्त्रासाठी तिरंग्याचा कापड म्हणून वापर करत असेल तर तो आपल्या तिरंग्याचा अपमान आहे. तिरंग्याचा वापर कधीही गणवेश म्हणून करू नये. तिरंग्याचा रुमाल किंवा उशीसाठी वापर करता येणार नाही. तिरंग्यावर कोणत्याही प्रकारचे अक्षरे लिहू नयेत. विशेष प्रसंगी किंवा राष्ट्रीय दिन जसे प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिनाला तिरंगा फडकवण्यापूर्वी त्यात फुलाच्या पाकळ्या ठेवण्यास हरकत नाही. एखाद्या कार्यक्रमात व्यासपीठावरील टेबल झाकण्यासाठी किंवा मंचाची सजावट करण्यासाठी तिरंग्याचा वापर करू नये. गाडी, रेल्वे किंवा एखादा भाग झाकण्यासाठी तिरंग्याचा वापर करता येणार नाही. एखाद्या इमारतीला तिरंग्याचा पडदा लावण्याचाही सक्त मनाई आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या प्रजासत्ताक दिनाविषयी माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि ही माहिती जास्तीत जास्त करून आपल्या मित्रपरिवारांशी शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.